आज मी बघितलं टीव्हीवर महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष झिरवाड साहेब आणि दोन तीन आमदार त्या ठिकाणी आंदोलन करतायत त्यांचे खास तीन चार मुद्द्यांवर त्या ठिकाणी आंदोलन आहे मुख्य मुद्दा पेसाचा आहे की पंचायत राज एक्सटेन्शन आहे पेसामध्ये आदिवासी भागामध्ये खास करून ट्रायबल सप्लॅन इलाका म्हणतात शेड्यूल पाच चा इलाका अनुसूची पाच चा जो इलाका आहे त्या भागामध्ये स्थानिक लेवलला तलाठी ग्रामसेवक शिक्षक अशी पदे मोठ्यामुळे त्याच्यामुळे आदिवासींच्या प्रशासकीय कामकाजात अडथळा येत होता म्हणून मान्य राज्यपाल महोदयांनी दोन हजार चौदा साली स्वतःहून वटपुंग काढला त्याला आदिवासी सल्लागार परिषदची मान्यता घेतली आणि पेसा एरियामध्ये आदिवासींची जागा भरावी त्याच्यामुळे आदिवासी उमेदवारांना प्राधान्य द्यावं असं त्याच्यामध्ये म्हटलं होतं त्याला त्या ठिकाणी आज तो विषय न्यायप्रविष्ट प्रविष्ट तरी असला तरी सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे जे मुलं सिलेक्टेड झाले त्यांना भरती प्रक्रिया त्या ठिकाणी नियुक्तीच्या आधीच पाहिजे हा एक मुद्दा आहे त्याच्यावर सरकार गंभीर नाही किंवा लक्ष देत नाही म्हणून ते आंदोलन महोदय आमदार सर्व आपले नाराज झाले दुसरा मुद्दा याचा आहे आदिवासींमध्ये जे काही खोटे दाखलेवाले लोक आहेत ते सरकारी कर्मचारी आहेत अधिकारी आहेत प्रमोटेड आहेत यांना खोट्या दाखलेवरांना प्रोटेक्टेड करू नये संरक्षण देऊ नये असं सुप्रीम कोर्टाने दोन हजार सतरा साली एक बहिराच्या केसमध्ये आदेश दिला होता त्याची सरकारने अंमलबजावणी केली नाही किंबहुना सरकारने खोट्या जाती दाखल संरक्षण देऊन ठेवलं आहे आणि संरक्षण देताना असं म्हटलं होतं की बुवा आम्ही हे जे दाखले खोटे ठरलेत त्यांना आम्ही संरक्षण देतो पण आदिवासींच्या जागा आम्ही खाली करून आदिवासींना भरती करू म्हणजे त्या जागा रिक्त दाखवून भरती करू तर त्या जा बारा हजार पाचशे जागा भरलेल्या नाही हा दुसरा मुद्दा आहे आणि सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की धनगर समाजाचं जे आरक्षणामध्ये जे अतिक्रमण करू पाहतायत या बाबतीमध्ये एक अतिशय चर्चा सर्व राज्यभर आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की बा धनगर समाजाला आम्ही आदिवासी आरक्षण देऊ याच्यावर सरकारने मंत्रिमंडळाची बैठक बोलावी ना आदिवासी सल्लागार परिषदची बैठक बोलावली आणि एकदा डिक्लेअर करून द्यावं की आम्ही धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देणार नाही एकदम साधा प्रश्न आहे कोणाला घाबरतात तुम्हाला घटनात्मक जबाबदारी स्वीकारायची आहे मुख्यमंत्री हे गार्डियन आहेत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे आदिवासी सल्लागार परिषदचे अध्यक्ष आहेत राज्य मंत्रिमंडळाचे चेअरमन आहेत आणि या राज्याचे गार्डियन आहेत पालक आहेत त्यांनी आदिवासींची संरक्षण करावं ही घटनात्मक त्यांना जबाबदारी आहे मी सांगतो म्हणून नव्हे आणि ती त्यांनी पार पाडली पाहिजे असा असंतोष आदिवासींचा जो होतोय हा नुसता धनगरचा विषय जो आरक्षणचा धनगर जे शिरू पाहतायत त्याचे परिणाम देशभर आहेत कारण एखादी कम्युनिटी जेव्हा राज्यात एंट्री मारते एखाद्या कॅटेगरीत ती पूर्ण देशामध्ये दे कॉम्पिट करते कारण जर आज धनगर समाज ओबीसी मध्ये आहे केंद्राच्या यादीत राज्यामध्ये वीजेन टीच्या यादीमध्ये आहे तो शेड्युल ट्रॅपच्या यादीमध्ये जर राज्यात येऊन गेला तर तो पूर्ण देशामध्ये त्याचे परिणाम होतात म्हणून मला वाटतं की हा विषय फार गंभीर आहे सरकारने तात्काळ याच्यावर दखल घेतली पाहिजे आणि मुख्यमंत्री जर स्वतः जर सक्षम नसले तर मंत्रिमंडळाची बीठे घेणार त्यासाठी मंत्रिमंडळ आहे स्टेट कॅबिनेट जर मंत्रिमंडळाची बैठक घेणार नसाल तुम्ही निर्णय घेणार नसाल तर आमदार बरोबर आहे असंतोष आहे आमदारांमध्ये हा आदिवासींचा असंतोष ते व्यक्त करतायत मला वाटतं सरकारचं आम्ही या आमदारामोदयांना भेट देत नाही मिटिंग घेत नाही आदिवासींच्या प्रश्नावर आदिवासी सल्लागार परिषदेची मिटिंग घेतली नाही मुख्यमंत्र्यांनी जी घटनामक घटनात्मक त्यांना बंधन आहे आहे ते होत नाही शेड्यूल पाच प्रमाणे ते पीएससी घ्यायलाच पाहिजे त्याच्यामध्ये ट्रायबल एम एल कंपल्सरी मेंबर आहे ती घटनात्मक बॉडी आहे त्याची मिटिंग तर घ्यायला पाहिजेत कारण आणि हा प्रश्न सोडवायला पाहिजे अन्यथा लोकांचा रोष आहे आम्ही सुद्धा एक आदिवासी लो, लोकनेता म्हणून आम्ही या घटनेचा निषेध करतो सरकारनं लक्ष द्यावं अन्यथा विधानसभेला परिणाम भोगावा लागतील असा इशारा देतो